नमस्कार मैत्रिणींनो, ही माझी आजची ऑर्डर. याच्यामध्ये मी तीन टी कॉस्टर, दोन दिवा स्टँड, समई रांगोळी आणि एक सनफ्लॉवर पॉट केलं होतं. तुम्ही बघू शकता, हे मी टी कॉस्टर केलेले आहेत तीन. हा मी सिंगल कलरमध्ये केला. कस्टमरची रिक्वायरमेंट होती की त्यांना टी कॉस्टर थोडं मोठं हवं आहे, कारण त्यांना कदाचित कप बशी ठेवण्यासारखं टी कॉस्टर हवं होतं, म्हणून मी त्यांना हे मोठ्या साईजमध्ये टी कॉस्टर केलं. हे मी डबल कलरमध्ये केलेलं आहे, पिंक आणि व्हाईट कलरमध्ये केलेलं आहे. तुम्ही तुम्हाला आवडेल त्या कलरमध्ये करू शकता. आणि हे तिसरं मी पर्पल आणि व्हाईट कलरमध्ये केलेलं आहे. मैत्रिणींनो, याची मी व्हिडिओ आपल्या चॅनलवर पोस्ट केलेली आहे. हे मी कसं केलं ते तुम्ही आपल्या चॅनलवर जाऊन पाहू शकता, तुम्हाला कळेल, खूप सुंदर वाटतं. त्यासोबतच मी हे दिवा स्टँड केलेलं आहे. दिवा रांगोळीही आपण म्हणू शकतो, कारण ते साईडला अगदी रांगोळीसारखं दिसतं. हे सुद्धा तुम्ही तुम्हाला आवडेल त्या कलरमध्ये करू शकता, खूप सुंदर दिसतं. याच्यावर मी हे मोती लावलेले आहेत, तुम्ही पाहू शकता. मोत्यांनी त्या रांगोळीला आणखीन शोभा आली, खूप छान वाटतात हे. कस्टमरला हे दोन हवे होते म्हणून मी हे दोन बनवलेले आणि त्यांना येलो कलरमध्येच दोन्ही पण हवे होते म्हणून त्यांच्यासाठी मी हे येलो कलरमध्ये बनवले होते. याचीसुद्धा व्हिडिओ मी आपल्या चॅनलवर पोस्ट केलेली आहे. जर तुम्हाला पाहायची असेल तर तुम्ही आपल्या चॅनलवर जाऊन पाहू शकता हे मी कसे केले ते. सोबतच मी ही समई रांगोळी देखील बनवली होती. या ही मी त्यांना आधी दिली होती, त्यांना खूप आवडली म्हणून त्यांनी ही पुन्हा एकदा मला सांगितली. त्यासोबतच हे पहा, हे मी सनफ्लॉवर पॉट केलेला आहे. मैत्रिणींनो, हे मी फर्स्ट टाईम केलं होतं. मी हे पहिले कधी केलं नव्हतं, मी हे पहिल्यांदाच केलं आहे सनफ्लॉवर पॉट. तर मी सनफ्लॉवर केलं होतं, पण हे पॉट मी फर्स्ट टाईम केलं आहे. त्यातमध्ये मी ते फ्लावर्स चिटकवलं होतं, पण ते फेविकॉल नुकतंच मी लावलं होतं म्हणून ते थोडं हलतं आहे. ते नंतर थोडं दोन तीन तासांनी फेविकॉल व्यवस्थित हे झाल्यानंतर ते पॉट अगदी व्यवस्थित झालं. तर तुम्हालासुद्धा माझ्या या डिझाईन्स कशा वाटतात नक्कीच मला कमेंट्स करून सांगा. आवडत असतील तर नक्कीच माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.